नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Study With Sonali या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा परिषद परीक्षांची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात, तर त्या जिल्ह्यातील परीक्षांचं वेळापत्रक आलेलं आहे. नॉन पेसा क्षेत्रातील ज्या एक्झाम आहेत त्या होणार आहेत या ठिकाणी. तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील एक्झाम होणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की टाईम टेबल आलेला आहे. तर खाली ज्या पोस्ट आहेत त्या पोस्टच्या डेट दिलेल्या आहेत. या ठिकाणी health worker male, health worker male season spraying, auxiliary nurse आणि ग्रामसेवक या परीक्षेची खूप विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत आहेत. तर ग्रामसेवक ही जी एक्झाम आहे ती सोळा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी बारा शिफ्टमध्ये होणार आहे. तर ही G P D F आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.